Hello friends, welcome in my channel Learnwell Basic. मित्रांनो, आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात महा टीईटीमध्ये मराठी या विषयांतर्गत 2013 ते 2024च्या पेपर 1 व पेपर 2मध्ये वृत्ते या घटकावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तर प्रश्न पहिला 2017च्या सेकंड पेपरमध्ये विचारलेला आहे, मालिनी या वृत्तातील गण कोणते? पहिला पर्याय त ब ज ज ग ग, दुसरा न न म य य, तिसरा य य य य, चौथा म स ज स त त ग. तर आता पहा, पहिला जो पर्याय आहे त ब ज ज ग ग ही वसंत तिलका या वृत्ताचे गण आहेत. न न म य य मालिनी वृत्ताचे गण आहेत आणि य य य य भुजंग प्रयात वृत्ताचे गण आहेत. चौथा पर्याय आहे म स ज स त त ग हे शार्दूल विक्रीडित वृत्ताचे गण आहेत. त्यामुळं मालिनी वृत्ताचे गण पर्याय क्रमांक 2 येतील. तर हे जे गण आहेत ते आपण लक्षात अशा पद्धतीने ठेवू शकतो. भुजंग प्रयाती य ये 4 वेळा, न न म य य गणांनी मालिनी वृत्त होते. येती वसंत तिलका त भ जा ज गा गा. शार्दूल विक्रीडित लक्षात ठेवायचं कसं, मासा जास त ता ग येती गण ते शार्दूल विक्रीडित. इंद्रवज्रा लक्षात कसं ठेवायचं, ताता जा गा गा गणी इंद्रवज्रा. प्रश्न दुसरा पहा, प्रत्येक चरणात 12 अक्षरे व य य य य गण ही कोणत्या वृत्ताची लक्षणे आहेत? तर पहिला पर्याय मालिनी, दुसरा भुजंग प्रयात, तिसरा वसंत तिलका, चौथा इंद्रवज्रा. मालिनी वृत्तामध्ये प्रत्येक चरणात 15 अक्षरे असतात, भुजंग प्रयातमध्ये प्रत्येक चरणात 12 अक्षरे असतात, वसंत तिलका वृत्तामध्ये प्रत्येक चरणात 14 अक्षरे असतात आणि इंद्रवज्रा वृत्तामध्ये प्रत्येक चरणात 11 अक्षरे असतात. त्यामुळे आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2 भुजंग प्रयात. हा प्रश्न 2020च्या सेकंड पेपरमध्ये विचारला होता. तिसरा प्रश्न, म स ज स त त ग हे कोणत्या वृत्ताचे गण आहेत? 2013च्या फर्स्ट पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. पहिला पर्याय आहे नववधू, दुसरा भुजंगप्रयात, तिसरा शार्दूल विक्रीडित, चौथा इंद्रवज्रा. तर पहिला पर्याय नववधू आहे, हे मुळात अक्षरगण नाही तर ते मात्रावृत्त आहे, त्यामुळं तो पर्याय येणार नाही. दुसरा पर्याय भुजंगप्रयात, तर भुजंग प्रयातचे हे म स ज स त त ग हे गण नसतात. भुजंग प्रयातचे गण असतात य य य य. शार्दूल विक्रीडितचे गण कोणते असतात? तर हां, म स ज स त त ग हे शार्दूल विक्रीडितचे गण असतात. इंद्रवज्राचे गण असतात त त ज ग ग. त्यामुळं उत्तर येईल आपलं शार्दूल विक्रीडित, पर्याय क्रमांक 3. या निमित्ताने अक्षरगणवृत्ते कोणते आहेत आणि मात्रावृत्ते कोणते आहेत हेही लक्षात घ्या. अक्षरगणवृत्त आहेत इंद्रवज्रा, उपेंद्रवज्रा, उपजाती, भुजंगप्रयात, द्रुतविलंबित, वसंततिलका, मालिनी, शिखरिणी, मंदाक्रांता, पृथ्वी, हरिणी, शार्दूल विक्रीडित, स्रग्धरा, मंदारमाला, सुमंदारमाला. तर मात्रावृत्ती आहेत दिंडी, आर्या, पादाकुलक, उद्धव, बालानंद, भूपती वैभव, चंद्रकांत, सूर्यकांत, साकी, फटका, अक्रूर, केशवकर्णी, मुद्रिका, नववधू, प्रणयप्रभा, जीवनलहरी. प्रश्न चौथा, भुजंग प्रयात वृत्तातील गण कोणते? 2021च्या फर्स्ट पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. आताच आपण बघितलं की त त ज ज ग ग हे इंद्रवज्राचे गण आहेत. य य य य हे भुजंग प्रयातचे गण आहेत. त भ ज ज ग ग हे वसंत तिलकाचे गण आहेत. न न म य य हे मालिनीचे गण आहेत. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2, य य य य. बघा, पुन्हा हाच प्रश्न रिपीट झाला आहे. प्रश्न पाचवा 2021च्या सेकंड पेपरमध्ये, य य य य हे गण असणारे वृत्त कोणते? तर अर्थातच भुजंग प्रयात, पर्याय क्रमांक 2 उत्तर येईल. प्रश्न सहावा, भास्कर या शब्दातील योग्य व अचूक लघु गुरुक्रम ओळखा. तर भास्कर या शब्दातील योग्य अचूक व अचूक लघु गुरुक्रम येईल पर्याय क्रमांक पहिला. प्रश्न सातवा, सर्व लघुमात्रा असणारा खालीलपैकी शब्द कोणता? तर कावळा, चिमणी, कमळ, गुलाब. पर्याय क्रमांक 3 उत्तर असेल कमळ. हा प्रश्न 2024च्या सेकंड पेपरमध्ये विचारला होता. प्रश्न आठवा, वाक्यातील विघटन न होऊ शकणारी सर्वात लहान अर्थवाहक रचना म्हणजे? पहिला पर्याय आहे पद, दुसरा पदबंध, तिसरा उपवाक्य, चौथा रूपिका. हा प्रश्न 2024च्या सेकंड पेपरमध्ये विचारला होता. तर याचं उत्तर येईल पद, पर्याय क्रमांक 1 पद.
तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, टीईटी संबंधीचे विविध शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.